नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी kdevidas, आपण बघत आहात kdevidas YouTube channel. आज मी शेतावर आलेलो आहे आणि जी डबल फसल आहे यावर्षीची, म्हणजे भाताची पीक शेती, धान शेती, chawal, rice फार्मिंग आता जवळपास कापणीला आलेली आहे. काही शेतकरी बांधवांची पूर्णपणे कापून पण झालेले आहेत. मात्र मोसम जो आहे आता जवळपास कालपासून म्हणजे 8-9 या तारखा ज्या आहेत या भरपूर पाऊस आणि खूप वादळ असल्यामुळे अस्तव्यस्त असं एक धान तुम्हाला दिसत आहे. कापणीसाठी मोठा याचा त्रास होते आणि हा त्रास झाल्यानंतर खरं उत्पादनात निश्चित घट होते. मे महिन्यात साहजिकच आहे, अशा वादळा येत असतात, वादळ आणि पाऊस, गारपीट. त्यामुळे मग हे जे भरलेले जे लोंब आहेत हे गळून पडतात, हे तितकंच निश्चित आहे. त्यामुळे सुद्धा उत्पादन कमी होतो आहे. हे माझ्या पाठीमागे जे आहे जवळपास 2 एकरला ही डबल फसल लावलेली आहे आणि या डबल फसलला उत्पादन भलेही जास्त होत असेल, मात्र वातावरण जो आहे हा कधीकधी निसर्ग साथ न दिल्यामुळे याचा साईड इफेक्ट होतो आहे. मी तुम्हाला बॅक साईडनं आता दाखवतो आहे. तर हे जे धानाची जी शेती आहे बघा, आडवे तिडवे असे पडलेले हे सर्व धान, पाण्याचा प्रमाण भलेही याला कमी असेल, मात्र उत्पादन निश्चित जास्त होतो. पण निसर्गाने कदाचित इथे थोडीशी दृष्टीचक्र फिरवल्यामुळे आता थोडा कापणीला आले होते, मात्र धान पूर्णपणे पडलेले आहे. आणि मग अशा वेळी का होतं की उत्पादन जो ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. हे बघा, आता हे पडलेले जे धान आहेत याचं काय लोंब पूर्णपणे भरत नाही आणि भरले असेल तरी पण तो पडल्यामुळे सडून जातो, तिथली जागा ओली म्हणा किंवा पाण्यामध्ये तो पडल्यामुळे. आणि अशा वेळी मग शेतकरी बांधवांना झालेला जो खर्च आहे तो निश्चितच कमी होत असतो. तर असो, आता जे झालं ते झालं, मात्र शेतकरी भावाला कुठेतरी एक हा एक डबल उत्पादन मिळतो, हे मोठी एक चांगली गोष्ट आहे. आणि या डबल फसलपासून रेट पण एक चांगला होत असल्यामुळे कुठेतरी एक जे पैशाची अर्निंग आहे ते सुद्धा एक होत असते आहे. आता हे 8 दिवसामध्ये कापणीला आलेले आहेत. काही शेतकरी बांधवांचे कापणी सुरुवात पण झालेली आहे. तर निश्चित तुम्हाला मी शेतावर येऊन हा प्रत्यक्षात व्हिडिओ शेअर करतो आहे. स्वागत करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.